संगमनेर तालुक्यातील कामगार तलाठ्यास एसीबीने रंगेहात पकडले असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका व्यक्तीने दिलेल्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आली असून 43 वर्षीय सदानंद पोपट राऊत असे तलाठ्याचे नाव असून तो संगमनेर तालुक्यातील अकलापूर अंबीदुमाला गावासाठी नियुक्त होता. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदारांच्या वडिलांच्या नावे असलेल्या शेतजमिनीची महसूल रेकॉर्डला झालेल्या नोंदीमध्ये दुरुस्ती करून सुधारित 7/12 उतारा देण्याच्या कामासाठी सदानंद राऊत याने 10,000 रुपयांची लाच मागितली होती. तक्रारदाराने याबाबत अहमदनगर लाचलुचपत विभागाकडे तक्रार देखील केली होती. बोटा येथे मातोश्री कॉम्प्लेक्समधील खाजगी कार्यालयात तक्रारदार यांच्याकडून तडजोडीअंती 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना त्याला लाचलुचपत अधिकाऱ्याने रंगेहात अटक केली. या प्रकरणी घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. आरोपी राऊत यांस गुरुवारी न्यायालयात हजर केले जाणार असून याबाबत अधिक माहिती पोलीस उपअधीक्षक विष्णू ताम्हणे यांनी दिली आहे.
सदानंद पोपट राऊत हे तलाठी आंबीदुमाला येथे काम करतात, संगमनेर तालुक्यातील आंबीदुमाला या ठिकाणी. या ठिकाणचे शेतकरी तक्रारदार यांनी त्यांच्या शेतीच्या सातबाऱ्यावरची दुरुस्ती करण्यासाठी यांच्याकडे दुरुस्तीच्या कामासाठी तलाठी राऊत या तलाठ्यांनी त्यांना 10,000 रुपये लाचेची मागणी केली आणि ती लाचेची मागणी केल्यानंतर ती त्यांनी स्वीकारली देखील पंचासमक्ष. तर असं असताना ते याच्यावरती आम्ही कारवाई केलेली आहे अँटी करप्शनच्या कायद्यान्वये. या अशाच प्रकारचे कोणी सरकारी नोकर सामान्य नागरिकाला, जनतेला पैशाची मागणी करत असतील सरकारी कामासाठी आणि त्यांना त्रास देत असतील तर अशा सामान्य नागरिकांनी कोणत्याही जनतेने आमचे संपर्क साधावा. यासाठी माझा स्वतःचा मोबाईल नंबर आहे 9823195094, यावरती संपर्क करू शकतात किंवा टोल फ्री नंबर आहे 1064 आणि आमच्या कार्यालयाचा नंबर आहे 0241 2423677, याच्यावरती संपर्क करू शकतात. त्यांना आमच्याकडून निश्चित चांगल्या प्रकारे मदत होईल आणि अशा प्रकारे यापुढे कुठल्याही प्रकारच्या भ्रष्टाचार संदर्भात काही तक्रार असतील तर त्याचं चांगल्या प्रकारे निरसन करण्यात येईल. धन्यवाद.
News reporter Nitin Shelke, S9 media, Sangamner.